सुप्रभातम. आपपर भावाचा स्पर्शही नसलेल्या शांतिब्रह्म एकनाथांच्या वाड्यात जसा भोजनाला कुणालाही प्रतिबंध नव्हता, तसाच कीर्तनाला देखील कुणासही मज्जाव नव्हता. लोकसंवादासाठी त्यांनी कीर्तनासारखं प्रभावी माध्यम निवडलं. नित्य भक्तीच्या गजरानं, नामाच्या जयघोषानं अवघा वाडा दुमदुमून जायचा. अठरा पगड जातीच्या जमातीच्या जनांचा आनंद कल्लोळ असायचा. जनता जनार्दनास अमृताहुनी गोड नामवाणीनं घ्यायला लावल्यामुळं त्यांना संसारातील संकटांना सामोरे जाण्याची धिटाई मिळायची. प्रबोधनाचा वसा केवळ उच्चवर्णीयांपुरता मर्यादित न राहता तो सर्वसमावेशकच असला पाहिजे, हा नाथांचा आग्रह होता. समाजातील रूढी, अंधश्रद्धा, दडपशाही यांचा आढावा त्यांच्या भारुडातून, गोंधळातून, अभंगातून घेतला जायचा. प्राणीसृष्टीलाही त्यांनी बोलतं केलं. काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला. भारुडांमधून रूपकांची लयलूट करणाऱ्या नाथांच्या कीर्तनात गर्दी वाढतच गेली. त्यांच्या अप्रतिहत रचना प्रतिष्ठानातच प्रतिष्ठित होऊन थांबल्या नाहीत, तर महाराष्ट्रभर त्यांचा मुक्त संचार झाला. पंचक्रोशीतील सगळ्याच जाती जमातीची मंडळी कीर्तनास हजेरी लावू लागलीत. दिवसभर राबणाऱ्या श्रमकर्त्यांना नाथांचं कीर्तन ऐकणं हा श्रमपरिहार असायचा. एकदा एक वडारी जोडपं अतोनात कष्टाची कामे करून अत्यंत श्रमलेल्या अवस्थेत नाथांच्या वाड्यात आले. वाड्यात कीर्तन सुरू असल्यामुळं प्रचंड गर्दी होती. झांज, चिपळ्या, टाळांच्या नादानं तेही आनंदलेत. नाथ बाबा, कीर्तन झाल्यावर समद्यासनी पसा पसाभर साखर देतो या, लोक आपसात कुजबुजत होती. ती वडारी स्त्री नवऱ्यास म्हणाली, धनी, आजच्याला आपण भी नाथबाबाचं कीर्तन ऐकून साखर घेऊनच घराकडे जाऊया. गर्दी प्रचंड होती. वाडा अगदी खचाखच भरलेला. त्या दोघांनाही कुठं जागा मिळेच ना. चेंगरा चेंगरीपासून स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी चक्क नाथांचं शयनगृहच गाठलं.
नाथांच्या मुखातून जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हा अमृतमय गजर ऐकता ऐकता अतिश्रमानं त्यांना निद्रादेवी प्रसन्न झाली. कीर्तन संपल्यावर उद्धवानं नाथांच्या शयनाची तयारी करण्याकरता जेव्हा प्रवेश केला तेव्हा त्याला ही दोघं तिथं झोपलेली दिसली. त्याच्या तळपायाची आग एकदम मस्तकातच गेली. बेभान होऊन तो ओरडला, मेल्यांनो, तुम्ही चक्क माझ्या श्रीगुरूंच्या शयनगृहात घुसखोरी करता आहात. आता मात्र ते जोडपं खडबडून जाग झालं. आपण कुठं आहोत याचं भानही त्यांना नव्हतं, पण साखर घेण्यासाठी आपण थांबलो एवढं मात्र त्या स्त्रीला आठवत होतं. माया पदरामंदीच साखर द्याजी, नाहीतर सांडन. अरे तुम्हाला काही लाज लज्जा आहे की नाही? चालते वा इथून, उद्धव तार स्वरात ओरडला. उद्धवाच्या ओरडण्यानं प्रत्यक्ष शांती ब्रह्म तेथे पोहोचलेत. त्या वडारी जोडप्यानं नाथांच्या पायावर लोटांगण घातलं. आमासनी माफ कराजी एकडाव, पुन्हा असं वंगाळ नाही होणार बघा, माफी असावी. उद्धवा, अरे त्यांनी जाणून का अपराध केला? अतिश्रमानं बिचारे निद्राधीन जाहलेत. झोपलेल्या व्यक्तीला उठवणं हे महापाप आहे हे ठाऊक असूनही तू त्यांना कष्ट the less रे. दोघांकडेही स्नेह कटाक्ष टाकीत शांती ब्रह्मांनी आज्ञा केली, बाबांनो, उद्या भोजन प्रसाद घेऊनच घरी जायचं बरं. प्रसादानंतर साडी चोळी देऊन त्या स्त्रीची मान सन्मानानं पाठवणी केली. पुन्हा एकदा अशाच एका दरिद्री दुःखी दुर्दैवी अंतजानं अन्नान्न दशा झाल्यामुळं चोरी केली. अपराधामुळं तो तुरुंगात कोंडल्या गेला. तिथंही कठोर शिक्षेचाच एक भाग म्हणून त्यास अन्ना वाचून तडफडवल्या गेलं. अन्ना वाचून बिचारा फारच गलित गात्र आणि शक्तिहीन झाला. त्याच्या हातपायात त्राणच उरलं नाही. तुरुंगाच्या अधिकाऱ्यांनी शेवटी त्याच्या बेड्या काढून टाकल्या. त्यास माहीत होतं हातापायात शक्तीच नसल्यामुळे हा मरतुकडा पळून जाऊच शकणार नाही. भूकमारीनं लाचारीनं कंटाळून त्या कैद्यानं शेवटी आत्महत्या करण्याचं ठरवलं. चालण्याचं तर त्याच्यात त्राणच नव्हतं. सरपटत सरपटत कसा बसा तो जीवाच्या आकांतानं पुढं पुढं सरकू लागला.
थोडं पुढं गेल्यावर त्याला नाथांच्या वाड्यातनं कीर्तनाचा गजर ऐकू आला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. त्यानं लोळागोळा अवस्थेतही कीर्तनाचं श्रवण केलं. इच्छा असून सुद्धा टाळ्या वाजवण्याचं त्राण त्याच्यात नव्हतं. कीर्तन संपल्यावर सगळे श्रोते आपापल्या घरी गेलेत. घरच नसल्यामुळं हा जाणार तरी कुठं? प्रेतवत अवस्थेत तो तसाच तिथं पडला राहिला. सहृदयी नाथांच्या दृष्टीस पडताच त्यांनी त्यास प्रेमभरानं कुरवाळलं, त्यास दूध दिलं आणि कैद्याच्या अंगात शक्ती येईपर्यंत स्वतःच्या घरी ठेवून घेतलं. त्यास चांगलं खाऊ पिऊ घातलं. त्या कैद्यास शक्ती आल्यावर त्यांनी तुरुंगाच्या अधिकाऱ्यास कळवलं, तुमच्याकडून पळून गेलेला कैदी हा आमच्या घरी सुखरूप आहे. सकल भेदातीत असणाऱ्या शांती ब्रह्म नाथ महाराजांच्या अथांग करुणेला, अद्वितीय सहानुभूतीला, अप्रतिहत स्नेहार्द्र वृत्तीला आणि अनाथांचा तू नाथ हो हे त्यांच्यावर बिंबवणाऱ्या त्यांच्या सद्गुरू श्री जनार्दन स्वामींना माझे कोटी कोटी प्रणाम.